श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे श्री रामनवमी, म्हणजेच परवा आहे श्री रामनवमी. तर रामनवमीच्या संध्याकाळी तुम्हाला काय उपाय करायचा आहे, या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगणार आहे. प्रभू श्रीरामांचा जन्म हा दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी झाला आहे. त्याचबरोबर प्रत्येक गावात श्रीरामांचं मंदिर आहेच. त्याचबरोबर तुमच्या जवळपास कुठे रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सर्वप्रथम दर्शन नक्की घ्यायचं आहे. तर बघा, प्रभू श्रीरामांचा तुमच्या घरात जर फोटो असेल किंवा नसेल तर भगवान विष्णूंचा फोटो असेल, तोही नसेल तर अगदी आपला बाळकृष्ण असेल तर त्याची आवर्जून तुम्हाला पूजा करायची आहे. जा या त्याचबरोबर कोणाकडे यातील काहीच नाही आहे नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो समोर बसून तुम्ही पूजा केली तरी चालणार आहे. तर काय सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, स्वामी महाराजांच्या फोटोसमोर देखील सेवा केली तरी देखील चालणार आहे, कारण आपले स्वामी महाराज हे सर्वां सर्वांचेच स्वरूप आहेत. पण भगवान श्रीरामांचा आवडणारी गोष्ट तुम्ही त्यांना आवर्जून दाखवायची आहे, तर ती कोणती आहे हे मी सांगणार आहे. त्यात तर श्रीरामांच्या दिवस रामनवमीच्या दिवशी त्यांना सर्वात अतिशय आवडणारा नैवेद्य म्हणजे तो शिरा. त्याचप्रमाणे तुम्हाला त्यांना शिरा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्याचबरोबर त्यांना खीर देखील आवडायची, त्यामुळे शक्य झाल्यास ती देखील तुम्ही दाखवू शकता किंवा शक्य झाल्यास तुम्ही खीर व शिरा दोन्ही देखील नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आता खीर म्हणाल तर तुम्ही शेवयाची खीर दाखवली तरी चालेल, तांदळाची केली तरी देखील चालणार आहे, रव्याची केली तरी देखील चालणार आहे. तुम्हाला जी जमेल ते तुम्ही खीर म्हणून नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला रामनवमीच्या दिवशी आवर्जून रामरक्षाचे पठण करायचंच आहे. त्या दिवशी करोडो लोक रामरक्षा पठण करत असतात, म्हणून त्यात आपणही एक भाग म्हणून आपलाही काहीतरी सहभाग असावा म्हणून नक्कीच रामरक्षा पठण करावं, किमान एकदा तरी नक्की करावं. जास्त वेळा करता आलं तर अतिशय उत्तम, पण नाहीच जमलं तर किमान एकदा तरी रामरक्षाचं पठण हे नक्कीच करावं. या दिवशी प्रत्येक मंदिरात, घरामध्ये रामरक्षा पठण हे एकदा तरी होणारच आहे.
प्रभू रामांनी मानव अवतार धारण करून हे सांगितलं आहे की आपल्या आयुष्यात कितीही अंधकार आला, कितीही वाईट वेळ आली तरी घाबरायचं नाही, डगमगायचं नाही. म्हणून त्यांच्याप्रती तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, सायंकाळी शार्प सात वाजता तुमच्या घरातील देवघरात किंवा घराच्या बाहेर नऊ तुम्हाला दिवे लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही पणत्या देखील घेतल्या मातीच्या तरी देखील चालणार आहे आणि हे दिवे तुम्हाला सायंकाळी लावायचे आहेत. हे बघा, तुम्ही कन मातीच्या जरी नाही भेटल्या, तुम्ही कणकेचे जरी दिवे केले तरी चालणार आहे, त्या देखील तुम्ही लावू शकता. प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत, म्हणून संध्याकाळी आपल्याला रामनवमीच्या दिवशी नऊ दिवे लावायचे आहेत. आपल्या आयुष्यात कितीही दुःख आले, संकटी आली, तर अडचणी आल्या तरी न घाबरता, काही न हार न मानता मानायची नाही आणि जगाला दाखवून द्यायचं आहे की या दिवशी जो या ज्योतीने संपूर्ण अंधार नाहीसा करू शकतो. म्हणून नऊ पणत्या मुख्य दाराच्या बाहेर तुम्हाला सायंकाळी सात वाजता लावायच्या आहे. आता हे दिवे लावताना त्यात दिशा कुठलीही असली तरी काहीच हरकत नाही, दिवा लावणं गरजेचं आहे. पण बघा, पणत्या लावायच्याच आहे, मग त्यात तुम्ही त्यात तुम्ही तेल घातलं तरी देखील चालणार आहे, तूपच घातलं टाकलं पाहिजे असं काहीच नाही. तुम्ही तेलाचे दिवे लावता, अगदी दिवाळीत आपण दिवे लावतो त्याप्रमाणे तुम्हाला हे दिवे लावायचे आहे. त्याचबरोबर सात वाजता एकदा तरी रामरक्षाचं पठण हे करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आवर्जून सगळ्यांनी सात वाजता रामरक्षाचं पठण करायचं आहे. सकाळी देखील रामरक्षाचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर सायंकाळी पण करायचं आहे. यामुळे रामरक्षा सिद्ध होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक माळ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तसेच एक माळच्या अधिक तुम्हाला करता आला तर अतिशय उत्तम, पण नाही जमला तर किमान एक माळ तरी तुम्हाला हा मंत्र नक्कीच जप करायचा आहे. अगदी साधी सोपी ही सेवा आहे, सर्वांनी आवर्जून करा व आनंदाने श्रीरामनवमी साजरी करूया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.